मर्यादा असल्याशिवाय प्रगती नाही, मर्यादा असल्याशिवाय गती नाही. म्हणजे आपण गाडी चालवतो, कार चालवतो, टू व्हीलर चालवतो. मला कोणीतरी सांगा, कोणत्या गाडीतल्या इन्स्ट्रुमेंटमुळे किंवा साधनामुळे आपण वेग वाढवू शकतो? सांगा बरं. ॲक्सिलेटर. इथे ताई म्हणाल्या ब्रेक. बरोबर आहे ताई, ब्रेकच, ब्रेकच. आता कल्पना करा, माझ्या कारला ब्रेकच नाही, दाबाल का ॲक्सिलेटर? मग स्पीड घेत नाही आम्हाला, कारण ब्रेकच नाही, मर्यादाच नाही. मर्यादा नाही म्हटलं की त्या ॲक्सिलेटरचा काही उपयोग नाही. आपण म्हणतो नाही ब्रेक, ॲक्सिलेटर घेऊ नको, वाढलेला स्पीड कमी कसं करणार? अमर्याद महत्वाकांक्षा विनाशाकडेच नेणार. आणि त्यामुळं त्याला मर्यादेचं बंधन हवं, कोंदण हवं. ते प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये सतत आम्हाला पाहायला मिळतं.